अतिवृष्टीत पर्यटनाला न जाण्याचे पर्यटकांना जिल्हा प्रशासनाचे आवाहन. रायगड कोकणात पावसाचा कहर पाहायला मिळत असून नद्यांची पाणी पातळी वाढली आहे. किल्ले रायगडावर जणू ढगफुटी झाली असून धुवाधार पावसात पर्यटक, शिवप्रेमी बालबाल बचावले आहेत. जोरदार पावसात सुद्धा पर्यटक अनेक धोकादायक ठिकाणी पाहावयास मिळतात. त्यामुळे अतिवृष्टीत पर्यटनाला न जाण्याचे जिल्हा प्रशासनाने आवाहन केले आहे. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.